नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आज आपला विषय आहे, आपल्या व्हिडिओचा विषय आहे की लग्न समस्ये विषय. जर का लग्न जमत नसेल, ते मुलाचं असो किंवा मुलीचं असो, लग्न जमत नसेल तर याविषयी आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळे उपाय तोडगे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातले उपाय व तोडगे आपण याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि ज्यांना या व्हिडिओची गरज असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट चेक करायची. ते प्लेलिस्टमध्ये विवाहविषयक समस्या व तोडगे याची एक फाईल तयार केली, एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे आणि त्यात तुम्हाला सगळ्या प्रकारचे विवाहविषयक समस्यांविषयीचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भेटून जातील. तर आजचा हा विषय जो आहे, आजचा व्हिडिओ मी तुम्हाला विवाहविषयकचा यासाठी आणलेला आहे की जर विवाह जमण्यामध्ये जर का काही अडचण येत असेल, मग ती अडचण कुठलीही असो, मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलाच्या लग्नासाठी, holi हा अतिशय छान एक काळ मानला जातो की ज्यामध्ये विवाहाविषयक समस्या किंवा तोडगे केला, त्याविषयक उपाय म्हणून तोडगा केला जातो. तर तोच तोडगा काय आहे हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात सांगते आहे. ज्यांचं लग्न जमत नसेल, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी, कोणीही असो, त्यांनीच हा उपाय करायचा आहे. तर उपाय आपल्याला काय करायचा आहे, उपाय आपल्याला हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला करायचा आहे होळीच्या दिवशीपासून, म्हणजे उद्या holi आहे, ज्या दिवशी holi पेटते त्या दिवशीपासून, होळीच्या दिवसापासून, होळीच्या दिवसानंतर पाच दिवसांनी रंगपंचमी येते, तर होळीपासून रंगपंचमीपर्यंत कंटिन्यूस holi ते रंगपंचमी हा उपाय दररोज आपल्याला करायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आहे, याला काही खूप वेळ वगैरे लागणार नाही. फक्त आपल्याला दररोज holi ते रंगपंचमी या दिवसांमध्ये महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि महादेवांना एक विड्याचं पान, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि हळकुंड महादेवांना आपली इच्छा बोलून आपलं लग्न त्वरित जुळण्यासाठी, आपल्याला मनोभावा आपल्या आपल्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी, योग्य ठिकाणी अगदी छानपैकी घर मिळण्यासाठी, योग्य जोडीदार मिळण्यासाठी आपण महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि एक विड्याचं पान, एक रुपयाचं नाणं, हळकुंड आणि सुपारी हे आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. इतकी साधी आणि सोपी सेवा आहे आणि आपल्याला ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे, हा आपल्याला होळीपासून रंगपंचमीपर्यंत न चुकता करायचा आहे. आता वेळ कोणती, तर वेळ कुठलीही वेळ तुम्ही कुठल्याही वेळेस तुम्ही जाऊ शकता, पण शक्यतो ज्या पहिल्या दिवशी तुम्ही जी वेळ पाळली असेल त्याच वेळेस इतर दिवशी पण करा, म्हणजे उपाय चांगला होतो. आणि जर नसेलच तुमचं तसं ते वेळेतच शक्य होत तर कुठल्याही वेळेस तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा तुमच्या वेळेच्या नियोजनानुसार तुम्ही हा उपाय करू शकता. तर खूप सोपा उपाय आहे, तुम्ही हा उपाय नक्की करा. mahadev तुमची नक्की इच्छा पूर्ण करतील आणि छान जोडीदार प्राप्त करून देण्यात तुम्हाला मदत करतील. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.